नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. एकीकडे पंढरीच्या वारीचा आनंद सोहळा सुरू असतानाच दुसरीकडे एक अत्यंत वाईट घटना घडली असून पंढरीच्या वारीला निघालेल्या भाविकांच्या गाडीला मोठा अपघात झाला आहे. या अपघातात पाच वारकरी मृत्युमुखी पडले आहेत. मुंबई पुणे महामार्गावर सोमवारी मध्यरात्री हा अपघात झाला. पंढरपूरकडे जाणारी ट्रॅव्हल्स मागून ट्रॅक्टरला आदळून दरीत कोसळली. या बसमध्ये चौपन्न प्रवासी प्रवास करीत होते. या अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाला तर उर्वरित भाविक जखमी झाले आहेत. डोंबिवलीकडून पंढरपूरला यात्रेसाठी हे भाविक जात होते. पाच जणांचा मृत्यू झाला तर पाच जणांची प्रकृती गंभीर आहे. मध्यरात्री एकच्या दरम्यान ही घटना घडली असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पहाटेच्या वेळी अंधारात ट्रॅक्टर न दिसल्यामुळं बसने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. त्यानंतर हा अपघात झाला आणि ही बस वीस फूट दरीत कोसळली. अपघातासंदर्भात नवी मुंबईचे डी सी पी विवेक पानसरे यांनी सांगितले, सोमवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावर हा अपघात झाला. एका खासगी बसमधून चोपन्न जण पंढरपूरला जात होते. प्रवाशांनी भरलेली ही बस ट्रॅक्टरला धडकली आणि त्यानंतर ही बस दरीत कोसळली. अपघातात जखमी झालेल्या बेचाळीस जणांना एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे, तर इतर तीन जणांना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. भाविकांनी भरलेली ही बस डोंबिवलीतील केळझर गावातून पंढरपूरला जात होती. मुंबई एक्सप्रेस हायवेजवळ या बसने एका ट्रॅक्टरला धडक दिली. त्यावेळी घटनास्थळी चार जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर आणखी एका जणाचा मृत्यू झाला आहे. या अपघातात अनेक जण जखमी झाले असून सर्व जखमींना जवळच्या एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. त्यासाठी विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हे भाविक निघालेले होते, परंतु काळाने पाच प्रवाशांना दर्शन घेऊ दिले नाही. आषाढी एकादशीला राज्यभरातून वारकरी दिंडीद्वारे पंढरपूरला जात असतात. ज्यांना दिंडीने जाणे शक्य होत नाही ते भाविक बस आणि रेल्वेने पंढरपूर गाठतात. लाखोंची गर्दी आषाढीला पंढरपूरला होत असते. वारीचा हा सोहळा सध्या आनंदानं सुरू असतानाच पाच भाविकावर काळाने घाला घातला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना ऐन आषाढी वारीत समोर आली आहे. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हो, आत्ता करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.